पंधरा नोव्हेंबरच्या आधी जर हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला तर हा मेसेज तुमच्यासाठी असणार आहे. डेफिनेटली तुमच्याशी तो रेझोनेटसुद्धा होईल. ओके, पंधरा नोव्हेंबरपर्यंत जर हा मेसेज मिळाला तर काही खास मेसेज तुमच्यासाठी असणार आहेत. काही चेंजेस येतात आहे का तुमच्या लाईफमध्ये, किंवा काय माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे, किंवा सध्या त्या कोणत्या सिच्युएशनमध्ये तुम्ही राहणार आहात. ओके, आपण इथे चेक करूया. ज्या वेळेला माझा हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल ना तर हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्याशी काही गोष्टी नक्की नक्की डेफिनेटली मॅच होतील. जे माझे व्ह्युअर्स आहेत तर ते त्यांना काय मेसेज आहे पंधरा नोव्हेंबरपर्यंत त्यांची एनर्जीज, तुमच्या एनर्जीज चेक करूया, कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही असणार आहात. आपण एनर्जीज तुमच्या पंधरा नोव्हेंबरपर्यंतच्या कशा असणार आहेत, ज्यांना ज्यांना हा मेसेज मिळणार आहे त्यांच्या एनर्जीज कशा राहणार आहेत आपण चेक करूया. Okay, please my angel, my angel, please, thank you so much. J माझे व्ह्युअर्स आहेत, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ज्यांनीही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे thank you so much. ज्यांनी केलेलं नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. काही छान छान मेसेज असतात तुमच्यासाठी, तर प्लीज आणि सगळे व्हिडिओज बघत राहा. चेक करा, मी ब बरेच व्हिडिओ टाकते आणि शक्यतो फुल व्हिडिओ चेक करा आणि बघत जा तुम्ही. ओके, फुल शॉर्ट दोन्हीही टाकते मी, तर बघत चला, काही खास माहिती, खास गोष्टी तुम्हाला त्या थ्रू माहिती पडतील. ओके, बघूया कोण कशा एनर्जीजमध्ये तुम्ही पंधरा नोव्हेंबरपर्यंत राहणार आहात, कोणत्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत, काही गोष्टी तुम्ही चेंज करणार आहात का. ओके, सगळं चेक करूया आपण. I think एक कार्ड आपण फक्त घेऊया आणि मेसेज क्लिअर करूया. पंधरा नोव्हेंबरपर्यंत तर बॉटमचे एनर्जीज, एस ऑफ वॉन्डचे. ओके, मनामध्ये सिक्रेट ठेवू नका. ओके, तुमचं रिलेशन असू दे, तुमच्या कामाच्या कोणत्याही गोष्टी असू दे, मनामध्ये काही सिक्रेट ठेवू नका. किंवा तुमचा स्वभाव आहे असा, जास्त खुलून तुम्ही कोणाशी बोलत नाही आहे. <clears throat> असं नाही की हा काही स्वभाव वेगळा आहे किंवा काय, असं नाही मी म्हणत आहे. पण कसं आहे माहिती आहे, सिक्रेट काही मनामध्ये ठेवू नका. म्हणजे नात्यांमध्ये काही गुंतागुंती किंवा नात्यांमध्ये काही म्हणतो ना एक दुरावा वगैरे येतो, तसं काही होऊ नये. काही सिक्रेट तुम्ही मनामध्ये ठेवता. मनाने खूप प्युअर आहात, ओके. मनाने खूप चांगले आहात. खरं खोटं तुम्हाला मला वाटतं जास्ती लवकर तुम्ही चेक करता आणि तुम्हाला समजतं पण. आणि कोणालाही जज करताना लगेच तुम्ही नाही जज करत, तुम्हाला व्यवस्थित बघता का तो व्यक्ती कसा आहे, ओके. तुमच्याशी जरी तो कनेक्ट असेल तर तो तुम्ही व्यवस्थित त्याला चेक करूनच नंतर त्याच्याशी कनेक्टिंग राहता पुढे, राईट. असा तुमचा स्वभाव असणार आहे. काही ट्रान्सलेशन गोष्टी येतात आहे तुमच्या लाईफमध्ये किंवा काही चेंज येतो आहे तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. काही गोष्टी मूव ऑन होऊ शकते ती. अशा एखाद्या म्हणतो ना, एखाद्या गोष्टीला आपणच सगळ्या गोष्टींना हँडल करत असतोय, तर तशी काही सिच्युएशन आहे तुमची. काही गोष्टीमध्ये मूव ऑन करताय. एकतर तुम्हाला त्या गोष्टी इनफ झालेल्या आहेत, त्यातून तुम्हाला आता बाहेर निघायचं आहे किंवा आता त्या त्याच्याकडे तुम्हाला म्हणजे काय म्हणतो दुर्लक्ष करायचं आहे, ओके. असं काहीतरी तुमची सिच्युएशन आहे आत्ता सध्याची. काहींची अशी सिच्युएशन आहे की खूप स्ट्रगल झालं आहे लाईफमध्ये, ओके. स्टक सिच्युएशन झाले, स्ट्रगल झालेलं आहे लाईफचा आणि त्याच त्याच गोष्टींमध्ये टेन्शनमध्ये एक डिप्रेशनसारखं काही काहींची स्थिती झालेली आहे. थोडंसं याच्यातून बाहेर निघा, हा मेसेज आहे तुमच्यासाठी, ओके. थोडंसं या गोष्टीतून बा बाहेर निघा, कारण एक गोष्ट तुम्हाला एंड करायची जर इथं असेल ना तर न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येऊ शकते. ही गोष्ट तुम्हाला एंड करावी लागेल, तेव्हा नवीन गोष्टी तुमच्या आयुष्यात एंटर करू शकतात, गोष्टी तुमच्याकडे येऊ शकते, ती ॲट्रॅक्ट तुमच्याकडे गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीतून थोडंसं बाहेर यावं लागेल. त्यानंतर काही न्यू गोष्टी एंड एखादी गोष्ट केल्यानंतर एक नवीन डायरेक्शन मिळतं, चेंज येतं तुमच्या लाईफमध्ये. तर तसं काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन दोन्ही वेळेला आले, काहीतरी गोष्टी तुमच्या लाईफमध्ये चेंज होणार आहेत. येत्या पंधरा नोव्हेंबरपर्यंत काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, तुमचं रिलेशनशिप असू दे, तुमचं जॉबविषयी असू दे, तुमचं घरातल्या काही गोष्टी असू दे, थोडंसं चेंज काहीतरी होणार आहे असं दिसतंय मला, ओके. आणखीन मेसेज चेक करूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पंधरा नोव्हेंबरपर्यंत त्यांची एनर्जीज कशी राहणार आहे, प्लीज. काय आहेत त्यांच्या लाईफमध्ये गोष्टी, प्लीज. आपण चेक करूया की पंधरा नोव्हेंबरपर्यंत आणखीन काय चेंजेस आहेत का तुमच्या लाईफमध्ये, काही गोष्टी येणार आहेत का तुमच्या लाईफमध्ये, आपण चे बघूया. ओके, आणखीन टू कार्ड्स घेऊया आपण.
तुम्हाला ना तुमच्या मनामध्ये कोणाविषयी गिल्ट असेल किंवा तुम्हाला राग वगैरे येत असेल तर त्याला सरळ माफ करून टाका. ओके, इग्नोर तरी करा. मी जसं म्हणते तुम्ही काही गोष्टी आता मूव ऑन करताय, कदाचित तुम्हाला काही गोष्टींचा इथं राग येतोय, काही असं एकट्याने स्ट्रगल केलं, तुम्हाला तुमचं म्हणजे फ्रस्ट्रेशन झालं तुमच्या लाईफमध्ये, त्याच त्याच गोष्टीचा तणाव आला तुमच्या डोक्यावर, किंवा काही गोष्टी तुम्ही हँडल म्हणजे खूप जास्त प्रमाणापेक्षा जास्त हँडल करण्यामध्ये ही सिच्युएशन झालेलं आहे, म्हणून काही गोष्टी मूव ऑन करताय. त्याच्यासाठीच असा बहुतेक मेसेज येतो की फॉरगिवनेसचा मेसेज येतोय की तुम्हाला माफ करायचं आहे. ओके, समोरचा जर तुमच्याशी व्यवस्थित वागत नसेल, एकतर इग्नोर तरी करा किंवा त्याला सरळ सरळ माफ करा. ओके, माफ करा. आणि माफ करणं म्हणजे आपण एक त्या गोष्टीतून अर्ध उतरलं जातं. ओके, म्हणजे आपण फ्री होतो त्या गोष्टीतून, नाहीतर त्याच त्याच गोष्टी मग आपल्या डोक्यामध्ये राहतात. त्याच्यामुळे माफ करा आणि पुढे चला. काही गोष्टी जर त्याच्यावर बोलून विचारून किंवा त्याच त्याच गोष्टी परत हे करून जर उत्तर शून्य येत असेल ना, सरळ ते गोष्ट एंड करा. ओके, थोडा लव्ह मेसेज पण येतोय. ओके, मॅरेज असतील त्यांच्यासाठी आणि जे रिलेशनशिपमध्ये असतील त्यांच्यासाठी पण मेसेज येतोय की थोडंसं तुमचं जे बॉन्डिंग आहे, जे रिलेशनशिप आहे तुमच्या फ्रेंडसोबत, म्हणजे सॉरी पार्टनर तुमचा आहे त्याच्यासोबत जे आहे, किंवा तुम्ही मॅरेजमध्ये जरी असाल आणि तुमचा काही गोष्टींसाठी थोडंसं नातंही झालेलं असेल तरीही तुम्हाला तो बॉन्ड छान ठेवायचा आहे. ओके, काही अशा गोष्टी जर झालेल्या असतील तर बॉन्ड चांगला ठेवा. तुमच्या मनामध्ये परत एकदा ती प्रेमाची ज्वाला येऊ शकते. ओके, परत एकदा निर्माण होऊ शकते. एक तर तुमच्या पार्टनरच्या मनामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये ती एनर्जीज परत येऊ शकतात प्रेमाविषयीच्या. ओके, तर तो बॉन्ड चांगला ठेवा आणि जितकं होईल तितकं फ्युचरमध्ये, आत्तापासून फ्युचरमध्ये चांगलं ते रिलेशन राहील याच्यासाठी विचार करा. ओके, बॉन्ड चांगला ठेवा. एक ढाल असते ना, तसं एखादा बॉन्ड आपला कसा स्ट्रॉंग राहील याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. राईट. काही काहींचं मॅरेजविषयी येतं आहे. मॅरेज वगैरे तुम्हाला करायचं असेल किंवा मॅरेजसाठी तुम्ही विचार करत असाल किंवा तुमच्या पार्टनरला तुम्ही प्रपोज वगैरे जरी करणार असाल तर कमिटमेंट जर केलात तर तुमच्याकडून ती कंप्लीट होत असेल तरच ती कमिटमेंट करा. ओके, तरच त्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही जा आणि पूर्ण परिपूर्ण राहा त्या रिलेशनसाठी, असं तर मी सांगते. ओके, लव्हविषयी थोडेसे मॅसेज जास्त येतात इथे. मॅरेज ज्यांची झालेले नसेल किंवा मॅरेजसाठी जे ट्राय करत असतील त्यांच्यासाठी हा मॅसेज येतोय. ओके, इमोशनल लेवलवर थोडंसंही झालेलं आहात काय काय रिलेशनशिपसाठी किंवा अगदी घरातल्या ऑफिस थ्रू ऑफिस वर्कसाठी थोड्याशा इमोशनल लेवलवरच्या पण गोष्टी इथं दिसतात आहे थोडंसं. आणि आपल्याला ह्या कार्डमध्ये पण आलेल्या आहेत, राईट? इमोशनल लेवलवरच्या गोष्टी इथं पण आलेल्या आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता. थोडंसं कंट्रोल करा इमोशनल लेवलवर, थोडंसं हे होऊन जातात पटकनी तुम्ही. एक तर समोरच्यावर एवढा पटकनी विश्वास ठेवताय किंवा इतक्या गोष्टी मनावर घेताय ना, बर्डन होऊन जातं. तर थोडंसं रिलॅक्स व्हा त्या गोष्टीसाठी, राईट? तुमच्याकडे आहे, तुम्हाला आता कसं डिसाईड करायचं आहे तुमचं लाईफ काय वा एक सिच्युएशन येईल ते त्याला हँडल कसं करायचं. म्हणतो ना, आपल्याकडेच आपल्या कुलपाची चावी आहे, गुरुकिल्ली आपल्या स्वतःकडेच आहे, तर तुमच्याकडे स्वतःकडेच आहे. ओके, ते कुलूप खोलायचं नाही खोलायचं तर तुम्हाला त्याच्या आत जायचं आहे नाही जायचं हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. ओके, तुमच्याकडे तुमची गुरुकिल्ली आहे, तुम्हाला कसं त्या सिच्युएशनला हँडल करायचं आहे हे तुम्हाला थोडंसं, आणि तुम्ही करणार ते गोष्टीला हँडल व्यवस्थित करणार. थोडंसं इमोशनल लेवलच्या गोष्टी दाखवतात आहे, थोडंसं इमोशनल लेवलवर जर व्यवस्थित तुम्ही हँडल केलात तर त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होऊन जातील. एंजल जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे का? एंजलचं गायडन्स चेक करूया आपण. Big happy and changes. Okay, तुमच्या लाईफमध्ये ह्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित हँडल जर केलात ना तर बिग हॅपी अँड चेंजेस तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येते. चांगलं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येते, असं काहीतरी ज्याच्यामुळे तुम्ही खुश राहणार, असं काहीतरी जे तुमच्यासाठी सर्वोत्तम असणार आहे. ओके, आप आपल्यासाठी युनिवर्स ज्या वेळेला देतं ना तर एकतर आपला कर्मा कर्माच्या गोष्टी असतात. ओके, आपण ज्याच्यामध्ये आत्ता सध्या ज्या सिच्युएशनमध्ये असतोय तर ते कर्मा ब्लॉकेजेस आपले असतात, त्याच्यामुळे आपल्याला तो म्हणजे असतं आपल्या लाईफमध्ये. ओके, ज्या वेळेला हे चेंजेस येतात येत असतात ना त्यावेळेला आपण कसं वागतोय त्या थ्रू हे चेंजेस येत असतात. हा चेंज येतो, हॅप्पी राहा तुमच्या लाईफमध्ये, जितकं होईल तितकं पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. आत्ता ज्यांना ज्यांना हा मेसेज मिळेल ना त्यांच्यासाठी आत्ताचा म्हणजे पंधरा नोव्हेंबरपर्यंतचं मी एनर्जीज तुमच्या चेक केल्या, हे एनर्जीजमध्ये तुम्ही राहणार आहात. आणि ज्यांच्याशी रेझोनेट होईल त्यांनी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा मेसेज तुम्हाला कसा वाटला. Okay, thank you so much.